नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकाच्या दरा दर जे आहे त्या संदर्भामध्ये. त्याआधी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजचे आल्याचे जे बाजारभाव आहे त्यामध्ये थोडंसं रेटमध्ये बदल झालेला आहे. मागील आपण जे व्हिडिओ बनलो होतो एक साधारणपणे अठ्ठेचाळीसशेपासून तर एक पाच हजार रुपयापर्यंतचे जे दर दिलेले होते आपण, पण आज एक साधारणपणे जे आहे का त्यानंतर आणखीन थोडंसं बाजारमध्ये सुधारणा झाली होती. म्हणजे काही ठिकाणी एक बावन्न रुपयापर्यंत बावनशे रुपये क्विंटलप्रमाणे जे आहे का सौदे झालेले होते. पण आज आहे एक तेवीस ऑगस्ट आणि आजचे जे बाल आल्याचे जे बाजारभाव आहे ते एक साधारणपणे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल ते अठ्ठेचाळीसशे रुपये ते सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का सौदे झालेले आहे. त्यामध्ये सत्तेचाळीसशे रुपये प क्विंटलने ज्या मालाचे सौदे झालेले आहे तो माल एकदम व्ही I P super माल जो म्हणतो आपण त्या मालाचे सौदे झालेले आहे आणि सरासरी जे आहे एक साधारणपणे बेचाळीसशेपासून झालेले आहे. त्याचबरोबर जो नवीन माल आहे तो नवीन माल एक साधारणपणे पाचशे रुपये प्रति क्विंटल ते एक साधारणपणे हजार ते बाराशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का त्या मालाची सौदे झालेले आहे. शेतकरी बंधूंनो, हे जे दर सांगितले हे जे दर आपल्या मालाची जशी क्वालिटी असेल त्याप्रमाणे जे आहे का हे दर सांगितलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये माल मा रेटमध्ये जर काही बदल झाला तर निश्चितच तुमच्यापर्यंत जे आहे का व्हिडिओ पोहोचवले जाईल. त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला बऱ्याचशा प्लॉटमध्ये जे आहे का सूत्रकृमीचा आणि कंदमाशीचा प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी समजा नवीन प्लॉटची लागवड केलेली असेल त्यांनी आपल्या प्लॉटमध्ये सूत्रकृमी आलेला आहे की नाही आलेला ते आपल्याला चेक करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटची काही नुकसान होणार नाही. त्याचबरोबर कंदमाशीचा पण बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम चालू झालेला आहे, ते पण आपण चेक करणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.